नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आपल्यासमोर डिस्कस करण्यासाठी आलेलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट बी एम एस कॉलेजेसमध्ये ओपन ओपनमधून पंधरा टक्के ऑल इंडिया कोटामधून आपल्याला ॲडमिशनची प्रोसेस आता सुरू होत आहे. वास्तविक पाहता सी ई टी सेलमार्फत आपल्याला पंच्याऐंशी टक्के कोट्याची जे काही चॉईस म्हणजे जे काही चॉईस फिलिंग आहे ते नऊ तारखेपासून नऊ, दहा आणि अकरा या तारखेला आहे. परंतु त्याच्या अगोदर ऑल इंडिया कोट्यासाठी ज्यांना ॲप्लिकेशन करायचं आहे त्यांना बऱ्याच वेळा ह्या ऑल इंडिया कोटा खूप साऱ्या लोक विद्यार्थ्यांना माहीत नव्हता आणि आपल्याला सुद्धा यामधून या सगळ्या गोष्टी इन्फॉर्मेशन नसायची, परंतु आज ही मी तुम्हाला सांगण्यासाठी तुमच्यासमोर आलो आहे. वास्तविक महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा टक्के सीट्स ऑल इंडिया कोट्यामध्ये म्हणजे प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास ब्याण्णव कॉलेजेस गेल्या वर्षी आपल्याला अवेलेबल होते. त्यातले वीस ते वीस कॉलेजेस गव्हर्मेंट, राहिलेले बहात्तर कॉलेज प्रायव्हेट होते. ह्या बहात्तर कॉलेजेसमधून आपल्याला ऑल इंडिया कोट्याच्या सी ई टी सेलमार्फत जी प्रोसेस होते त्या प्रोसेसमधून पंधरा टक्क्यामध्ये संपूर्ण भारत देशातील विद्यार्थ्यांना या विंडोमधून आपल्याला ॲडमिशन करण्यासाठी विंडो ओपन होत असते. कदाचित हाही विंडो कोणते आहे आपल्याला वाटत असतं. ज्या पद्धतीनं आपण कर्नाटक राज्यामध्ये, मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये जातो त्याच पद्धतीनं इतर राज्यातल्या सुद्धा विद्यार्थ्यांना आपल्या राज्यामध्ये येण्यासाठीची एक प्रायव्हेट कॉलेजमध्ये कसल्याही कॅटेगरीचं बेनिफिट न घेता आणि फीजमधलं सुद्धा बेनिफिट न घेता इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना आपल्याला महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट कॉलेजमधल्या पंधरा टक्क्यामध्ये आपल्याला एंट्री करता येऊ शकते आणि त्याची विंडो ओपन झाली आणि त्याचं वेळापत्रक आपल्यासमोर आलेलं आहे. हे सर्व दोन राऊंडच्या दोन राऊंडमधून होतं, राऊंड वन आणि राऊंड टू. आता बऱ्याच वेळा कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे, नीट लक्षात घ्या मी काय म्हणतो ते. आपण जे एक हजाराचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये M B B S B D एसचा एक A group, B M S B M S B H M एसचा B group आणि फिजिओ फिजिओथेरपीपासून आधी बाकीचा सर्वांचा अलाइड कोर्सेसचा सी ग्रुप, ह्याच्या सर्वांसाठी मेरिट कोट्यासाठी एक हजाराचं रजिस्ट्रेशन आणि मॅनेजमेंट कोट्यासाठी पाच हजाराचं रजिस्ट्रेशन आपल्याला उपलब्ध आहे. ते पंच्याऐंशी टक्के गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमधला मेरिटनुसार आणि पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेज म्हणजे ज्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये I Q कोट्यासाठी पाच हजाराचं रजिस्ट्रेशन करून घेण्याचा राऊंड जो आहे तो महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधला पहिला B M S B M S B H M एसचा round आहे, तो नऊ तारखेला नऊ दहा अकरा या दिवसामध्ये सुरू होणार आहे. परंतु त्याच्या अगोदर आपल्याला महाराष्ट्र राज्यामधील B M S B H M S आणि बी एम एसचा प्रायव्हेट कॉलेजमध्ये सेमी गव्हर्नमेंट ज्याला तुम्ही म्हणता त्याच्यामधला पंधरा टक्के म्हणजे साठ सीट असतील तर नऊ सीट मॅनेजमेंट कोट्याला जातात. राहिलेले जे एक एकशे एकावन्न सीट्स आहेत त्याच्यामध्ये पंधरा टक्के म्हणजे बरोबर पंधरा पाचशे पंच्याहत्तर म्हणजे जवळपास आठ सीट आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतात. हे संपूर्ण भारत देशातील लोक याच्यामध्ये एंट्री करू शकतात करू शकतात. त्या विंडो सी ई टी सेलची एक वेगळी विंडो आहे, ती विंडो ओपन झालेली आहे आणि त्याचं नोटिफिकेशन आज आपल्यासमोर आलेलं आहे आणि त्या नोटिफिकेशनचं शेड्यूल मी तुम्हाला मांडणार आहे. त्याचे दोन राऊंड होतात, सी ई टी सेलमार्फत चालतात. कन्याकुमारीचा पण माणूस त्याच्यामध्ये एंट्री करू शकतो, इतर राज्यातला पण, परंतु आपल्या ह्या बी एम एसमध्ये कुणीही इतर राज्यातला येत नाही. पण ज्या विद्यार्थ्यांचं म्हणजे एलिजिबिलिटीचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्यामधली डोमिसाईल असलं पाहिजे, त्याचबरोबर दहावी आणि बारावी महाराष्ट्र राज्यामध्ये झाली पाहिजे, असं ज्याचं डोमिसाईल हे तिन्ही टॉपिक ज्यांचे असतील त्यांनाच पंच्याऐंशी टक्क्यामध्ये एलिजिबिलिटी असते. परंतु ज्यांना बी एम एस करायचं आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये यायचं आहे त्यांची दहावी किंवा बारावी बाहेरच्या राज्यामध्ये झालेली असेल आणि त्याचबरोबर तुमचं डोमिसाईल जर इतर राज्यामध्ये, हे तिन्हीमधले कोणताही टॉपिक असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एलिजिबल आहे. किंवा संपूर्ण सग संपूर्ण तुमचं शिक्षण राजस्थानमध्ये झालेलं असेल तरीसुद्धा यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला या विंडोमधून आपल्याला येता येऊ शकतं. एलिजिबिलिटीच्या बाबतीत आपल्याला लक्षात आलं. इकडे मात्र तुम्हाला डॉक्युमेंट्ससाठी एक टॉपिक महत्त्वाचा इकडे आहे, तो म्हणजे ह्या पंधरा टक्क्यासाठी B M S, B U M S आणि बी एच एम एसच्या पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याचा प्रायव्हेट कॉलेजमधल्या रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला जे काही ई डब्ल्यू एस विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सेंट्रलचं ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट लागतं, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर O B C N T one two three आणि व्ही जे यांच्यासाठी सेंट्रलचं ओ बी सीचं सर्टिफिकेट लागणार आहे. लक्षात घ्या मी काय म्हणतो ते, कन्फ्युजनमध्ये जाऊ नका, सोपी गोष्ट आहे सर्व. हे जे आहे ते ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला कसल्याही प्रकारचं मेरिटचं बेनिफिट मिळणार नाही आपल्याला, म्हणजे जे काय मिळणार आहे ते तुम्हाला फीजमधलं बेनिफिटसुद्धा मिळत नाही इतर राज्यातल्या लोकांना, परंतु आपल्या राज्यातल्या लोकांना मात्र कॅटेगरीनुसार फीज वगैरे बेनिफिट आपल्याला मिळू शकतो. एस सी बी सीसाठी यासाठी सर्टिफिकेट लागणार आहे ते central E W S certificate लागणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि ह्याचं जे शेड्यूल आहे किंवा हे शेड्यूलसाठी आपल्याला एंट्री रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला पन्नास हजार रुपये डिपॉझिट भरावं लागणार आहे आणि दोन हजार रुपये फीज भरावी लागणार आहे. आता तुम्ही म्हणणार हे काय आहे, तर यामध्ये फक्त आ पंधरा टक्के सीट्स हे प्रायव्हेट कॉलेजमधील B M S, B H M S आणि बी एम एसच्या महाराष्ट्र राज्यामधील सर्व बहात्तर कॉलेजेसमध्ये आपल्याला एंट्री करण्यासाठी आपल्याला पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट सी ई टी सेलकडे भरायचे आणि दोन हजार रुपये आपल्याला फीज आहे की ती नॉन रिफंडेबल आहे. आपल्याला इलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या संदर्भात पण आपण सांगितले, सेंट्रलचं सर्व रूल इकडे आपल्याला लागू होणार आहेत. त्यामुळे व्हिजे वगैरे सर्व असतील त्याला सेंट्रलचं ओ बी सी सर्टिफिकेट लागेल से आणि ई डब्ल्यू एसला सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट लागेल. त्याचबरोबर E W E C B सीच्या विद्यार्थ्यांना मात्र सेंट्रलचं ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट लागेल, हे लक्षात ठेवा. म्हणजे आता ह्याचं काउन्सिलिंगचं सुरुवातचं शेड्यूल आहे, ते शेड्यूल आपल्याला Online registration for NEET U G दोन हजार चोवीस आयुर्वेद, होमिओपॅथी आणि Unani all India quota only private colleges on website W W W Maha C E T dot O R G CAP round one. ह्याच्यामध्ये या वेबसाईटवरती एका विंडोमध्ये रजिस्ट्रेशन करण्याची मुदत आज चार सप्टेंबरपासून ते सात सप्टेंबरपर्यंत, चार पाच सहा सात चार दिवस संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकते. त्याचबरोबर पेमेंट ऑफ रजिस्ट्रेशन जी त्याच्यासाठी पेमेंट जे आहे ते दोन हजार रुपयाचं आहे आणि पन्नास हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी सिक्युरिटी डिपॉझिट भरायचं आहे. जे सिक्युरिटी डिपॉझिट आपण कॉलेज जर मिळालं आणि ते जॉईन केलं तर आपल्याला परत मिळणार आहे आणि जर कॉलेज नाही मिळालं तरी पण आपल्याला सिक्युरिटी डिपॉझिट परत मिळणार आहे. परंतु पहिल्या राऊंडमध्ये इकडे फ्री एक्झिट असतो. पहिल्या राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज मिळालं आणि ते तुम्ही सोडलं तरीसुद्धा तुमचे पन्नास हजार रुपये बुडणार नाही. मात्र सेकंड राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जर तुम्ही कॉलेज घेतलं नाही तर मात्र तुमचे पाच पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट फोरफिट होणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे सिक्युरिटी डिपॉझिट भरायचं आहे आपल्याला. यामध्ये ह्याची जी फीज आहे ती आपल्याला बावन्न हजार रुपये भरायची आहे, तीसुद्धा आज चार सप्टेंबरपासून ते आठ सप्टेंबर, इकडे एक दिवस जादा दिला आहे म्हणजे चार पाच सहा सात आठ पाच दिवस दिला आहे. आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला बावन्न हजार रुपये भरण्यासाठी मुदत दिलेली आहे. Uploading of required coloured scan original documents in P D F after successful payment, म्हणजे तुम्ही पेमेंट केल्यानंतर आपल्याला कलर्ड स्कॅन कॉपीज भरवायचे आहेत, आपल्याला ब्लॅक व्हाईट चालत नाहीत. म्हणजे तुमच्या जर एखादं डॉक्युमेंट असेल त्याचं झेरॉक्स काढलं आणि ते स्कॅन करून पाठवायचं नाही, आपले आपले स्कॅन केलेले कॉपीज आपल्याला अपलोड करण्याची जी मुदत आहे तीसुद्धा सेमच आहे. म्हणजे जर पैसे भरल्यानंतरच तुम्हाला ती करावी लागणार आहे. म्हणजे आफ्टर पेमेंट जे बावन्न हजारचं पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला ती पण आजपासून चार सप्टेंबरपासून ते आठ सप्टेंबरच्या संध्याकाळी साडे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. Publication of provisional merit list, म्हणजे सगळ्यांची एक लिस्ट येईल नऊ तारखेला आणि त्याच दिवशी तुम्हाला publication of seat matrix NEET U G दोन हजार चोवीस आयुर्वेद होमिओपॅथी युनि युनानी ऑल इंडिया कोटा दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसचा जे काही सीट मॅट्रिक्स आहे म्हणजे कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स आहेत, म्हणजे पंधरा टक्के सीट्स, हे संपूर्ण महाराष्ट्रातील कॉलेजचं सीट मॅट्रिक्स आपल्याला डिक्लेअर होईल नऊ सप्टेंबरला. कळलं का बघा, गोंधळ गोंधळात पडू नका, काही काळजी करू नका, मी तुम्हाला सर्व डिटेल ह्याच्यामध्ये सांगेल पुढे. Publication of provisional state merit list आहे ती आपल्याला नऊ तारखेला होईल. त्याचबरोबर सीट मॅट्रिक्स पण नऊ तारखेला येईल आणि दहा अकरा आणि बाराच्या संध्याकाळी अकरा वाजून सं अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायची, म्हणजे प्रेफरन्सेस द्यायचे. रिझल्ट आपल्याला तेरा तारखेला मिळेल आणि चौदा सप्टेंबरपासून ते अठरा सप्टेंबरपर्यंत आपल्याला संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत, अठरा सप्टेंबरच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला पहिल्या राऊंडच्या ऑल इंडिया कोट्याच्या प्रायव्हेटमधून बी एम एसच्या ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्के सीट्ससाठी तर रजिस्ट्रेशन करून जॉईनिंगचं आपल्याला जी लास्ट डेट आहे ती अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी. आणि त्यानंतर दहा दिवसानंतर ह्या कॅप राऊंडमध्ये आपल्याला मिळालेले कॉलेज सोडण्याची पण तारीख आपल्याला दिलेली आहे.
त्या ठिक त्यावेळेस मात्र तुमचं पन्नास हजार रुपये बुडणार नाही, हे लक्षात घ्या. ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत आहे, साडेपाच वाजेपर्यंत आहे. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज जॉईन केलं आणि पुन्हा आपल्याला सोडायची पाळी आली, इकडं महाराष्ट्रातलं मिळालं म्हणून, तर म्हणजे महाराष्ट्रातलं जर कॉलेज मिळालं असेल किंवा त्यांच्या राज्यातलं त्यांना मिळालं असेल तर तुम्ही ते सोडू शकता. त्यासाठी अठ्ठावीस तारीख अठ्ठावीस सप्टेंबरची संध्याकाळची साडेपाच वाजेची वेळ दिलेली आहे. त्यामुळं त्यावेळेस मात्र तुमचं जे डिपॉझिट सिक्युरिटी आहे ते फोरफिट होणार नाही. त्याचबरोबर ह्या राऊंडमध्ये तुम्हाला जर कॉलेज पहिल्या राऊंडला मिळालं तरीसुद्धा तुम्हाला ते सोडता येते, म्हणजे फ्री एक्झिट असते इकडे अवेलेबल. आता याचबरोबर कॅप राऊंड दोन, इकडे मात्र कॅप राऊंड टूसुद्धा आहे. इकडे दोनच राऊंड होतात, एवढं लक्षात घ्या. ती दोन राऊंडनंतर जर काही सीट शिल्लक राहिले तर ते मात्र त्या त्या कॉलेजला पंच्याऐंशी टक्के जे आपला जो सी ई टी सेलचा होणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला भरावे लागत असतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स. दुसऱ्या राऊंडचं चाललं आहे. सीट मॅट्रिक्स जे आहे ते आपल्याला कॅप राऊंड टूसाठी B M S B U M S B H M एसचं एकोणतीस तारखेला म्हणजे अठ्ठावीस तारखेला रेझिग्नेशन झाल्यानंतर, रेझिग्नेशन म्हणजे राजीनामा, आपण राजीनामा अठ्ठावीस तारखेपर्यंत देता येतो पहिल्या राऊंडमध्ये घेतलेल्या विद्यार्थ्यांना, त्यांचं सिक्युरिटी डिपॉझिट बुडणार नाही. दुसरी गोष्ट, एकोणतीस तारखेला आपल्याला सीट मॅट्रिक्स येईल. त्याचबरोबर ऑनलाईन रजिस्ट्रेशन आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा करता येणार आहे. म्हणजे राऊंड पहिल्यामध्ये राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडमध्ये, दोन्ही राऊंडमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. त्याचं रजिस्ट्रेशनची मुदत एकोणतीस सप्टेंबरपासून ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत करता येणार आहे. त्यानंतर पेमेंटचा ऑप्शनसुद्धा आपल्याला एकोणतीसपासून एक ऑक्टोबरपर्यंत, एक एकोणतीस सप्टेंबरपासून एक ऑक्टोबरच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. परत याच ठिकाणी पण आपल्याला पब्लिकेशन ऑफ रजिस्टर्ड कॅन्डिडेट्सची लिस्ट येणार आहे, म्हणजे नवीन आणि जुनी याच्या मिळून मिक्स येईल. ती दोन तारखेला येईल आणि दोन तारखेपासून चार तारखेपर्यंत तीन दिवस, म्हणजे दोन, तीन आणि चार ह्या तीन दिवसामध्ये संध्याकाळी साडेबारा वाजेपर्यंत, सॉरी दुपारी बारा साडेबारा वाजेपर्यंत आपल्याला प्रेफरन्सेस द्यायचे आहेत. आणि डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट मात्र त्याच दिवशी आहे, म्हणजे चार तारखेला लगेच रिझल्ट लागेल दुसऱ्या राऊंडचा. आणि जॉईनिंगची डेट आहे ते मात्र पाचपासून नऊपर्यंत आहे. पाच ऑक्टोबरपासून नऊ ऑक्टोबरपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला बी एम एसच्या कॉलेजमध्ये जॉईन व्हायचं आहे. लास्ट डेट ऑफ रेजिग्नेशन आहे, मग तिथून दहा दिवस आपल्याला दिले एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. मात्र या ऑल इंडिया कोटामधून जर कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जर तुम्हाला सोडायचं असेल तर सोडण्याची मुदत आपल्याला एकोणीस एक म्हणजे जी काही आपल्या मुदत आहे म्हणजे सगळे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत रेजिग्नेशन द्यायचं आहे. ह्या रेजिग्नेशन नंतर मात्र आपल्याला ह्यावेळेस मात्र पन्नास हजार रुपये आपले बुडणार आहेत, म्हणजे for with forfeiture of deposit रक्कम असं म्हटलं आहे. याच्यासाठी बघा, the seats under all all India quota for private unaided institute will be open in nature. सगळेजण ओपन असतात, ह्याच्यासाठी कॅटेगरीचा आपल्याला बेनिफिट मिळत नाही. मेरिटमधलं सगळ्यांची कॉमन मेरिट असते.
There shall be shall not be the requirement of document certification in particular state U T and passing, म्हणजे तुमच्याकडे कोणत्याही पासिंग तुमचं दहावी आणि बारावी महाराष्ट्रातच असावी अशा प्रकारचं इकडे कसल्याही प्रकारचं बंधन नाही. Candidates already registered state counselling desirous admission in all India quota पंधरा टक्के प्रायव्हेट कॉले कॉलेजमध्ये बी एम एसमध्ये असेल तरीसुद्धा या लोकांना आपल्याला पंचावन्न हजार बावन्न हजार रुपये वेगळे भरायचे आहेत. म्हणजे ज्यांचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये झाले त्यालासुद्धा इकडे भरायचं आहे, हे पण यांनी इकडं सांगितलेलं आहे. खूप साऱ्या गोष्टी याच्या खाली डिटेल्स दिलेल्या आहेत, परंतु एकंदरीत आपल्याला सगळ्यांना एक गोषवारा सांगतो. ऑल इंडिया कोट्यात जसं आपण दुसऱ्या राज्यामध्ये जातो म्हणजे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश याच्यामध्ये ओपन कोट्यामधून जातो, तसं आपण ओपन कोट्यामधून महाराष्ट्रामध्ये इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना येण्यासाठी पंधरा टक्के private B M S B M S B H M एसचा कोट्याचा round हा राऊंड वन आणि राऊंड टूच्या माध्यमातून इकडे होत असतो. त्याच्यामध्ये इतर राज्यातले पण लोक इकडेला भाग घेता येतात, आपल्या राज्यातले पण याच्यामध्ये भाग घेता येऊ शकतात. त्याच्यासाठी दोन हजार रुपये फीज आहे आणि पन्नास हजार रुपये डिपॉझिट आहे. ते दोन्ही वेळा रजिस्ट्रेशन करता येतं, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये पण आणि दुसऱ्या राऊंडमध्ये. पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करायचं राहिलं असेल त्याला दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकते. पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं तर जॉईनिंगची डेट आहे त्याच्यामध्ये जॉईनिंग करा, किंवा रज तुम्ही नाही जॉईन केलं तरी चालतं, तुम्हाला फ्री एक्झिट असते, तुमचे पन्नास हजार रुपये बुडत नाही आहेत. सेकंड राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालं आणि तुम्ही घेतलं नाही तर मात्र पन्नास हजार रुपये तुमचे बुडतात. त्याचबरोबर रेजिग्नेशनसाठी सुद्धा पहिल्या राऊंडमध्ये दहा दिवस दिलेले आहेत आणि दुसऱ्या राऊंडनंतर दहा दिवस आहे. रेजिग्नेशन म्हणजे काय, राजीनामापत्र, म्हणजे घेतलेलं ॲडमिशन जर तुम्हाला राजीनामा द्यायचा असेल तर पहिल्या राऊंडच्या संपल्यानंतर दहा दिवसात राजीनामा दिला तर तुमचे पन्नास हजार रुपये बुडत नाही आहेत. पण सेकंड राऊंडनंतर घेतलेलं ॲडमिशन जर दहा दिवसाच्या आत राजीनामा दिला ते कॉलेजचा तर मात्र तुमचे पन्नास हजार रुपये बुडणार आहेत. एकंदरीत ह्याच्यामध्ये दोन वेळा रजिस्ट्रेशन करता येतं, सर्वांची कॉमन मेरिट लिस्ट असते. तुम्हाला जर समजा कॅटेगरीमधलं फीजमधलं पण आणि मेरिटमधलं पण बेनिफिट मिळत नाही, परंतु महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्यांना फीजमधलं बेनिफिट मिळतं, कारण ते महाराष्ट्रातलेच सरकार देत असतं म्हणून. पण इतर राज्यातले विद्यार्थी असतील तर त्यांना काही ही फीजचा बेनिफिट मिळत नाही. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ऑल इंडिया कोट्या कोटा पंधरा टक्के private B M S B M S B H M S Maharashtra राज्य सी ई टी सेलमार्फत होणाऱ्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये असणाऱ्या सर्व कॉलेजेसमधला हा राऊंड वन आणि राऊंड टूचे सर्व नियम आणि इत्थंभूत सगळी इन्फॉर्मेशन सांगणारा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.